सोलापुरातील श्री निळकंठेश्वर मंदिरात कार्तिक पौर्णिमेनिमित्त मंदिरात भव्य दिव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. कार्तिक पौर्णिमेच्या संध्याकाळी मंदिरात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या स्नुषा सौ उर्वशी किरण देशमुख यांच्या शुभ हस्ते आरती संपन्न झाली.
जय देव जय देव जय देव जय देव. करुणाकरा संसार सदा वसंत.
यावेळी मंदिराचे ट्रस्टी श्री दीनानाथ धोळम यांच्या प्रमुख उपस्थितीसह समाज बांधव रामकृष्ण मुटकिरी, माजी नगरसेविका सौ सोनालीताई मुटकिरी, श्री भुतडा ढवणे, सिद्धराम ध्यावरकोंडा, विमल कन्ना आदी उपस्थित होते.